आज वीस मे जागतिक मधुमक्षिका दिवस अर्थात मधमाशी दिवस World Bee Day. जागतिक मधुमक्षिका दिवस हा मधमाशांचं संवर्धन करण्यासाठी आणि त्यांचं महत्त्व अधोरेखित करण्यासाठी दोन हजार सतरापासून साजरा केला जातो. अंटोन जान्शा यांच्या स्म सन्मानार्थ हा दिवस संयुक्त राष्ट्रांनी दोन हजार सतरापासून साजरा करण्याच्या संदर्भात जाहीर केला आहे. मधुमक्षिकांचं आपल्या मानवी जीवनावर काय महत्त्व आहे? तर मधमाशा छोट्या जरी असल्या तरी त्यांच्या मानवी जीवनात फार मोठी भूमिका आहे. परागणाच्या माध्यमातून त्या फुलं आणि फळं तयार करण्यासाठी या सृष्टीमध्ये कारणीभूत आहेत. मधुमक्षिका दिन पालन करण्याचा हेतू काय? तर जैवविविधतेमध्ये असणारं मधुमक्षिकेचं महत्त्व अधोरेखित करणं, मधुमक्षिका अन्नसाखळीतील एक महत्त्वाचा भाग आहे आणि त्याबद्दल जनजागृती करणं, मधुमक्षिकाच्या संवर्धनासाठी योग्य ते उपाय करणं, या सर्व गोष्टींच्या बाबतीत हेतू साध्य करण्याच्या दृष्टीनं मधुमक्षिका पालन दिवस साजरा केला जातो. मधुमक्षिकांचं आपल्या मानवांच्या आयुष्यात फार मोठं महत्त्वाचं स्थान आहे. फुलांमध्ये असणाऱ्या परागाचं सेवन करण्यासाठी मधमाशा या फुलांभोवती गुंजी घालत असतात. परागणाच्या माध्यमातून फुलं तयार होतात, फुलांच्या माध्यमातून फळं तयार होतात, फळांमध्ये बीजं तयार होतात. हीच बीजं नंतर आपल्याला नवीन झाडं तयार करण्यासाठी कामी येतात. अशा प्रकारे सृष्टीचं हे चक्र निरंतर सुरू असतं. जर या पृथ्वीतलावरील मधमाशा संपल्या किंवा परागीकरणाची क्रिया झाली नाही तर फुलं तयार होणार नाही, फळं तयार होणार नाहीत, पर्यायानं बीजंसुद्धा तयार होणार नाहीत आणि झाडं तयार होणार नाही, पर्यायानं आपलं अन्न तयार होणार नाही आणि एक दिवस मानवावर हे संकट येईल. मधमाशा या निसर्गातल्या मूळ कामगार आहेत. त्या निसर्गाचं संतुलन राखण्याचं फार महत्त्वाचं काम करतात. पण आज असं पाहण्यात येतं की मधमाशांची संख्या बराच अंशी घटली आहे. ती कशामुळं? तर शेतामध्ये होत असणाऱ्या रासायनिक कीटकनाशकाच्या उपयोगामुळं, झाडं तोड्या तोडल्यामुळं, वृक्षतोडीमुळं सुद्धा मधमाशांच्या संख्येत प्रचंड प्रमाणात घट वाढली आहे. मग यावर उपाय काय? तर आपण मधमाशांचं संवर्धन करण्यासाठी सर्वात प्रथम झाडं ही राखली पाहिजे. झाडं राखत असताना झाडाची फुलंसुद्धा तोडण्याचं आपण टाळलं पाहिजे. अनावश्यक असताना अनावश्यक अतिरेकी दृष्टीनं फुलांचा वापर कमी करायला हवा. जर फुलं टिकली नाही तर मधमाशा राहणार नाहीत आणि मधमाशा राहणार नाही तर शेवटी माणसाला आपला जीव गमवावा लागेल. ही पृथ्वी टिकवायची असेल तर आपण फुलं तोडणं टाळलं पाहिजे, फुलांचा अतिरेकी वापर टाळला पाहिजे. कारण अल्बर्ट आईन्स्टाईन असं म्हणतात की चार वर्षापर्यंत जर आपण या पृथ्वीवर फुलं ठेवली नाही तर मधमाशा संपतील आणि मधमाशा संपल्या तर पुढच्या चार वर्षात आपलं मानवी अस्तित्व संकटात येईल. मानवाला जगवायचं असेल तर आपण मधमाशा जगवल्या पाहिजे, निसर्ग वाचवला पाहिजे. आजच्या मधुमक्षिका दिनी हा संदेश आपण पाळूया. आपण झाडं लावूया, झाडं वाढवूया आणि फुलंही सुद्धा फुलवूयात आणि मधमाशाही वाढवूया. धन्यवाद.